जय मल्हार, जय अहिल्या. आत्ताच काही वेळापूर्वी लोणी काळभोर या ठिकाणी गणपतीच्या आरतीसाठी मी आलो असता आत्ता मला काही कार्यकर्त्यांचा फोन आला की आपले प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या कुटुंबियांच्या गाडीवरती काही तिथल्या प्रवासात असल्यामुळं आता आम्ही तिकडेच निघालेलो आहे. तर हा लक्ष्मण हाके सरांच्या कुटुंबियांवरती काही तिथल्या छपरी नालायक, ज्यांच्या बुडामध्ये दम नाही ते असले मागून हल्ले करतात. त्यांनी त्यांच्या कुटुंबियांच्या गाडीवरती दगडफेक केली, त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या का त्यांच्या कुटुंबियांच्या गाडीवरती हल्ला केला. आता लोणीमधून आरत्या आटोपून मी आता माझ्यासोबत सर्व माझे सहकारी आम्ही चाललोय तिकडं वडकी मंतरवाडी चौक इकडं. मी मागं पण सांगितलं होतं, जी तुमची वैचारिक लढाई आहे ती वैचारिक करा, वैचारिक पद्धतीने मतभेद असतील ते वैचारिक पद्धतीने तुम्ही सोडवा, त्याचा निषेध करा. फालतू चाळे छपरी चाळे खपवून घेणार नाही अजिबात, समोरचा कोणही असू दे. तुम्ही त्यांच्या विचाराला विरोध करताय, त्यांच्या विचाराला विरोध करा, त्यांचा निषेध करा. आजपर्यंत दुपारी सुद्धा निरेला लक्ष्मण हाके सर लक्ष्मण हाके सरांच्या गाड्यांच्या आडवे आले, त्यांना निरेमध्ये अडवलं, त्यांच्या गाड्यांना अजून काही निषेध केला, ते रस्त्यावर बसून त्यांनी देखील त्या निषेधाला प्रत्युत्तर दिलं. त्या वादात देखील मी काही एक शब्द देखील बोललेलो नाही. परंतु जर का तुम्ही असले छपरी चाळे करणार असाल तर मग गाठ माझ्याशी ही मी वारंवार सांगितलेलं आहे. जर का एका जरी आमच्या कुटुंबियाच्या कुठल्याही आमच्या आया बहिणींपर्यंत तुम्ही पोहोचणार असाल, तिथपर्यंत जर का हल्ले करायची तुमची हिंमत होत असेल तर मग तुमच्या गांडीत किती दम आहे ते तिथे येतोय मी आता मंतरवाडी चौक वडकी जिथं पण कोण होते. नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे सारखं नेटवर्क चालू बंद चालू बंद होते. त्यांच्या स्वतःच्या वडिलांना त्या ठिकाणी निरेमध्ये झालेला हल्ला त्यांना भेटायला जात असताना त्याच्या मुलाला, हाके सरांचा मुलगा, त्यांचं कुटुंब त्या गाडीत असताना काय ही मर्दाची अवलादी स्वतःला लई समजणारी जी कुत्री आहेत ही त्यांच्यावर रात्रीच्या अंधारात हल्ले करून पळून जाऊन लपून बसली आहेत. तुमचा बाप येतोय आता तुमच्यावर उडायला, तुमच्या गांडीत किती दम आहे ते जाऊन दाखवा मला जरा, मी येतो मंतरवाडी चौकात. समर्थन दिलं ह्याचा अर्थ तुम्ही काही केलेलं खपवून घेणार नाही. वैचारिक लढाई तुमच्या कामाला आणि तुम्ही केलेला आमचा आरक्षणाबाबतीत वक्तव्य त्याला आमचा सपोर्ट, याचा अर्थ तुम्ही काही कसेही उधळणार आणि आम्ही ऐकून घेणार हे नाही चालणार अजिबात. तुम्ही त्यांना विरोध करत होता इथपर्यंत आम्ही ऐकत होतो.
त्याच्या बाबतीत पण मी कधी बोललो नाही. पण जर का त्यांच्या कुटुंबियांना, मुलांना, त्यांचं कुटुंब आहे त्या गाडीत, त्या गाडीवर तुम्ही हल्ले करताय, काचा फोडताय, रात्रीचं ट्रॅप लावताय, ट्रॅप लावून एकटं ते दहावीत का अकरावी शिकणारं ते पोरग आहे त्याच्यावर हल्ले करताय. तो त्याच्या बापाला भेटायला चाललाय, आपल्या बापावर हल्ला झाला म्हणून बघायला चाललाय आणि तुम्ही अशा अंधारात फायदे घेऊन चार पाच टोळकी मिळून त्यांच्यावर हल्ले करताय. तुम्हाला काय एवढं काय साधा सोपे वाटले काय आम्ही की तुम्ही काही केलं तरी ऐकून घ्यायला? होऊ दे ना मग, एवढी जर का तुमच्यात खुमखुमी आहे ना, एकदा या ना रस्त्यावरती. आता आम्ही येतो ना, आता येतोय मी. किती तुमच्या बुडात, किती तुमच्या गांडीत किती दम आहे ना ते बघा. डायरेक्ट मंतरवाडीच्या तिथं उरुळी देवाची पोलीस चौकीच्या तिथं त्यांना त्या हाके सरांना तिकडे नेलेले आहे. त्यांची गाडी पण आहे तिथं, हाके सरांच्या मुलाला, त्याचे कुटुंब सगळं तिथं आहे. हे असले छपरी चाळे जर का तुम्हाला करायची एवढी खुमखुमी असेल ना करा, पण धनगरांचा नाद करू नका, एवढंच सांगतो. पोचतोय तिथं दहा मिनिटात. कुणाच्या बुडात आणि कुणाला लय खुमखुमी आले आणि कोण लय स्वतःला लय मोठा तिथला भाई बी, कोण पुढारी आणि कोण लय स्वतःला लय मोठा नेता समजतोय ना, त्यांनी यावं तिथं. तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने तुमचा नाद पुरा करतो. हा, आणि सगळ्यांना माहिती आहे घनश्याम बापू हाके कधीही जातीवाद आणि जातपात करत नाही. आज माझ्यासोबत सुद्धा आम्ही ज्यावेळेस तिकडं आरतीला होतो लोणी काळभोरला, ज्यावेळेस ही घटना कळली, जे जे माझ्यासोबत सहकारी ते सगळे माझ्यासोबत आहेत. आता आमचा नागेश आहे, संतोष आहे, अक्षय मारकडे, ही काय सगळी काय धनगर नाही आहेत, ही वेगवेगळ्या जातीची आहेत, पण त्यांना माहिती आहे की जे योग्य आहे त्याला योग्य म्हणायचं, जे अयोग्य त्याला अयोग्यच करायचं, जो चुकतोय त्याला चुकीचंच म्हणायचं. आणि म्हणून ही सगळी आज माझ्यासोबत आहे. आमचा शंकर सुद्धा आहे बरोबर. आज आम्ही एवढ्या आरत्या होत्या, त्या सगळ्या आरत्या करत असताना अचानक ही अशी घटना घडली आणि एवढी वाईट एका छोट्या मुलावरती हल्ले करताय तुम्ही, काचा फोडताय त्याच्या गाडीच्या.